देवाने तुम्हाला प्रत्येकाला पाचारण दिलेलं आहे, देवाने प्रत्येकाला निवडलेलं आहे, देवाने प्रत्येकाला त्याचा आत्मा दिलेला आहे, त्याची एक निवड दिलेली आहे आणि त्या निवडीप्रमाणे आज आपल्या जीवनामध्ये आपल्याला चालायचंय. आज आपल्याला नष्ट नाही व्हायचंय. Praise the Lord. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय करणं जे आहे, देवाचं पाचारण आपल्या जीवनामध्ये आपल्याला त्या गोष्टी जाणून समजून घेऊन त्या पद्धतीने आपल्याला चालायचंय. पंधरा वचन वाचत असताना आपण पाहूया.
तर जेवढे आपण पोक्त आहोत तेवढ्यांनी हीच चित्तवृत्ती ठेवावी आणि तुम्ही एखाद्या गोष्टीविषयी निराळी चित्तवृत्ती ठेवली तरी देव तीही तुम्हाला प्रगट करील.
Praise the Lord. जेवढे आपण ख्रिस्तामध्ये पोक्त आहोत, आज गरजेचं आहे. जर पोक्त नाहीये या वर्षामध्ये कदाचित आपण ख्रिस्ती जीवनामध्ये मॅच्युअर नसल झालो तर मॅच्युअर होणं गरजेचं आहे, पोक्त होणं गरजेचं आहे, प्रौढ होणं गरजेचं आहे. देवाची इच्छा समजून घेणं आपल्या जीवनामध्ये गरजेचं आहे. आपल्या जीवनामध्ये कदाचित आपल्याला पटपट राग येत असेल, नाही, तो पोक्तपणाचं लक्षण नाहीये. Praise the Lord. धार्मिकाचं लक्षण आहे की तो काय करतो, तो शांततेनं सर्व गोष्टी हँडल करतो. Praise the Lord. आपल्या जीवनामध्ये आपल्याला ती पोक्तता आपल्या जीवनामध्ये घेणं गरजेचं आहे. त्यानं काय करणं गरजेचं आहे, तेवढ्या तेवढ्यांनी हीच चित्तवृत्ती ठेवावी. Praise the Lord. आपण काय करणं गरजेचं आहे, हे जे वर आपण ऐकलेलं आहे, ह्या ज्या गोष्टी ज्या आहे, ख्रिस्ताची चित्तवृत्ती आपल्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे. Praise the Lord. आणि तो पुढे बोलत असताना म्हणतो, तुम्ही एखाद्या गोष्टीविषयी निराळी चित्तवृत्ती ठेवली तरी देव तेही तुम्हाला प्रकट करेल. जर कदाचित तुमच्या जीवनामध्ये वेगळी चित्तवृत्ती आली तर देव तुम्हाला प्रकट करेल, ही योग्य नाहीये. फक्त लक्ष असू द्या, जो देवाशी कनेक्टेड असतो कदाचित तो एखाद्या वेगळ्या स्वरूपात जाऊ शकतो, परंतु देव त्याला प्रकट करून पुन्हा त्या लहरीत घेऊन येतो, पुन्हा त्या नहरीत घेऊन येतो. Praise the Lord. म्हणून गरजेचं आहे देवाची चित्तवृत्ती यावर्षी आपणामध्ये आपल्याला ठेवायची आहे. पुढे बघत असताना आपण पाहतो सोळा वचनामध्ये.
तथापि आपण जी मजल मारली तिच्याप्रमाणे एकचित्ताने पुढे चालावे.
Praise the Lord. हे एक गोष्ट महत्वाची आहे की जी मजल आपण मारलेली आहे, ज्या लेवलमध्ये यावर्षी आपण आलेलो आहोत, यापेक्षा अधिक लेवलमध्ये जायला पाहिजे. Praise the Lord. आणि ही कंटिन्युअस प्रोसेस वाढत जायला पाहिजे. एका बिझनेसचं लक्षण आहे, एका बिझनेसमॅनचं लक्ष आहे, एका कंपनीचं लक्ष आहे की दरवर्षी आमचा ग्राफ जो आहे वाढता असला पाहिजे. Praise the Lord. यावर्षी आमचा सेल एवढा झालाय, पुढच्या वर्षी यापेक्षा अधिक पाहिजे, त्याच्या पुढच्या वर्षी अधिक पाहिजे. एखाद्या वर्षी जर तो खाली आला तर ती कंपनी म्हणते आम्ही फेल झालो. Praise the Lord. त्याच पद्धतीने आत्मिक जीवनामध्ये आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला मंडळी जीवनामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणं आहे, आपला क्रम जो आहे चढत्या क्रमाने आपल्याला देवामध्ये जायचंय. स्लो चला पण चढत्या क्रमाने प्रभूमध्ये चला, माघारी जाऊ नका. Praise the Lord. मागे पडू नका, कारण तुम्हाला माहिती आहे एकदा जर का तुम्ही माघारी पडले तर देवात यायला तुम्हाला खूप कठीण पडतं. Praise the Lord. तुम्ही जरी म्हटलात ना मी लगेच आलो, होतच नाही ते. Praise the Lord. एकदा तुम्ही माघारी पडलात की दुष्ट तिथून सोडत नाही. दुष्ट काय करतो, तुम्हाला अडकून ठेवतो, तुम्हाला घोळात घालतो, तुम्हाला काय करतो त्या ठिकाणी बांधून ठेवतो, निसटू देत नाही त्याच्या हातातून. कारण त्याला हल हलक्यामध्ये घेऊ नका, त्याला सहा हजार वर्षांचा अनुभव आहे, त्याला हलक्यामध्ये घेऊ नका.
अनेक विद्वान त्याने फसवले. तुम्ही मी काहीच नाही. आपण तेव्हाच सर्व काही आहोत जेव्हा आपण प्रभू येशूमध्ये आहोत, तेव्हाच आपण सुरक्षित आहोत. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला ही गोष्ट पारखणं गरजेचं आहे की आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय, आपण काय करत आहोत. जेव्हा आपण प्रगटीकरणाच्या पत्रामध्ये जर का जर या जीवनामध्ये जर का या वर्षामध्ये जर आपण पतित झालेलो असो तर प्रगटीकरण दोन पाच जे आहे ते वचन आज पुन्हा एकदा आपल्याला आठवण करून देत आहे, यास्तव तू कोठून पडलास.
म्हणून तू कुठून पतन पावला आहेस त्याची आठवण कर व पश्चाताप करून आपली पहिली कृत्य कर.
बस या ठिकाणी प्रभू म्हणते म्हणून तू कोठून पडलास याची आठवण कर आणि काय कर, पश्चाताप करून आपली पहिली कृत्य कर. पश्चाताप करणं गरजेचं आहे. जर यावर्षी आपण नाही देवाला अनुसरलो, जर आपण नाही देवाच्या वचनानुसार चाललो तर पुढच्या वर्षात जाण्याच्या अगोदर हा वेळ आहे पश्चाताप करण्याचा. Praise the Lord. हा समय आहे चोवीस दिवसाचा. या चोवीस दिवसामध्ये तुम्ही पश्चाताप करा. तुम्ही त्या गोष्टी आठवा की मी कुठल्या गोष्टीमध्ये वाढायचा निर्णय घेतला होता, मी कुठल्या गोष्टीमध्ये नाही वाढलो. जर तुम्ही शून्य असाल तरी परमेश्वर शून्याला भरायला तयार आहे. Praise the Lord. आपल्या जीवनामध्ये परमेश्वराला आपलं शून्यत्व द्या, त्या शून्याला देखील परमेश्वर आपल्या जीवनामध्ये भरायला तयार आहे. जेव्हा आपण प्रगटीकरण तीनचं तीन मध्ये पाहतो
म्हणून तू कसे स्वीकारलेस व ऐकलेस याची आठवण कर, ते जतन करून ठेव व पश्चाताप कर, कारण तू जागृत झाला नाहीस तर मी चोरासारखे येईन, मी कोणत्या घटकेस तुझ्यावर चालून येईल हे तुला मुळीच कळणार नाही.
आणि या तिसऱ्या वचनामध्ये आपण पाहत असताना जेव्हा परमेश्वर जो आहे, जेव्हा परमेश्वर जो आहे सार्दिस येथील मंडळीला बोलत असताना देखील तो सांगत आहे की तुझ्याही जीवनामध्ये तू काय करायचं आहे, तू पश्चाताप करायचा आहे. तू कसं ऐकलेलं आहेस. Praise Lord. देवाचं वचन कसं स्वीकारलं आणि कसं ऐकलं, प्रेज लॉर्ड, खूप महत्वाचं आहे. देवाचं वचन जे आहे, जर माझ्या जीवनामध्ये मी जर बदल म्हणून स्वीकारत आहे, माझ्या जीवनामध्ये हे वचन माझ्यासाठी आलंय म्हणून स्वीकारत आहे, ते एका पॉझिटिव्ह रीतीने स्वीकारत आहे, मी तेच सुरुवातीला सांगितलं, तर ते वचन तुम्हाला बदलणार आहे. पण तेच वचन तुम्ही निगेटिव्ह रीतीमध्ये, पास्टर मला बोलले, पास्टरला ही गोष्ट माहित होत्या म्हणून पास्टर बोलले आणि मग आता वाईट झालेले आहे, पास्टर खूप वाईट. Praise Lord. म्हणून फ्युचर नाही होत ब्राईट. Praise Lord. म्हणून गरजेचं आहे की आपल्या जीवनामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. पॉझिटिव्हली कसं स्वीकारलेलं आहे, कसं ऐकलेलं आहे. Praise Lord. देवाचं वचन ऐकत असताना अनेक लोक झोपा काढत होते मागच्या वर्षी. Praise Lord. पण प्रभूने त्यांची झोप अशी मोडली का त्यांना आता वचन ऐकायला लावत आहे. Praise Lord. Praise Lord. कसं ऐकलं देवाचं वचन, कसं ऐकलं. Praise Lord. देवाचं वचन जर काळजीपूर्वक ऐकलेलं आहे ते कार्य करणार. Praise Lord. देवाचं वचन त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच कार्य करणार. जेव्हा आपण देवाच्या वचनामध्ये पुन्हा एकदा पाहतो, स्तोत्रामध्ये जेव्हा आपण जातो, स्तोत्र एकशे तीन दोन वचन जेव्हा आपण पाहतो, स्तोत्र एकशे तीन पकडून ठेवा, स्तोत्र एकशे तीनचं दोन वचनामध्ये जेव्हा आपण पाहतो,
हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे सर्व उपकार विसरू नकोस.
Praise the Lord. लक्षात ठेवा आता तुम्ही या वर्षांमध्ये अजून तुम्हाला आठवायचंय. काय आठवायचंय? परमेश्वराने तुमच्यावर केलेले उपकार. हालेलुया. या चोवीस दिवसात अजून तुम्हाला टास्क आहे. परमेश्वराने तुमच्या जीवनामध्ये असंख्य असे उपकार केलेले आहेत. त्याच्या तिसऱ्या वचनामध्ये परमेश्वर वचन सांगतं आपल्याला,
तो तुझ्या सर्व दुष्कर्माची क्षमा करतो.
त्याने तुझ्या सर्व दुष्कर्मांची क्षमा केली. विचार नाही केला तू कोण आहेस, कसा आहेस, कुठून आला, किती पाप केलं, किती वाईट वागलं, पण त्याने तुझ्या दुष्कर्माची क्षमा केली. त्याने तुला नवीन जीवन दिलं, त्याने पुन्हा मंडळीमध्ये तुला जागा दिली. पुढे,
तो तुझे सर्व रोग बरे करतो.
त्याने तुझे सर्व रोग बरे केलेले आहे. डॉक्टरने कदाचित हातवर केले होते, पण त्याने तुझ्या जीवनामध्ये रोग बरे केलेले आहेत. पुढे,
तो तुला तो तुझा जीव विनाश गर्तेतून उद्धारतो.
एवढंच नाही तर त्याने तुझा जीव विनाश गर्तेतून उद्धारलेला आहे. विसरू नकोस. Praise the Lord. एकशे पाच पाच.
त्याने केलेली अद्भुत कृत्ये,
त्याने तुझ्या जीवनामध्ये अद्भुत कृत्य केलेले आहे. तू म्हणत होता की कोणी मला मदत नाही करायला येणार, तू ही गोष्ट होऊ शकत नाही, ही गोष्ट बदलू शकत नाही, प्रभूने केली. हालेलुया. त्याने तुझ्या जीवनात अद्भुत कृत्य केलेले आहे.
त्याचे चमत्कार
चमत्कार, त्याने चमत्कार माझ्या जीवनामध्ये केलेले आहेत. ते चमत्कार आठवायचे की त्याने माझ्या जीवनात चमत्कार केले. पुढे,
व त्याच्या तोंडाचे निर्णय आठवा.
आणि त्याने तुम्हाला त्याचे निर्णय देखील कळवलेले आहेत. Praise the Lord. या चोवीस दिवसामध्ये आठवा की परमेश्वराने तुम्हाला त्याचे निर्णय कळवलेले आहे की तुम्हाला कसं चालायचंय, त्याच मार्गाने तुम्ही चाललं पाहिजे. Praise the Lord. एकशे तीन तेरा ते सोळा.
जसा बाप आपल्या मुलांवर ममता करतो तसा परमेश्वर आपले भय धरणाऱ्यांवर ममता करतो, कारण तो आमची कारण तो आमची प्रकृती जाणतो.
वाचा वाचा.
आम्ही केवळ माती आहोत हे तो आठवतो. मानव प्राण्यांचे आयुष्य गवतासारखे आहे. वनातील फुलांप्रमाणे ते तो फुलतो. वारा त्यावरून गेला म्हणजे ते नाहीसे होते आणि त्याचा त्या ठिकाणाशी पुन्हा संबंध येत नाही.
Praise the Lord. जसा बाप आपल्या मुलांना फटके मारतो ना, कदाचित या वर्षी परमेश्वराने अनेकांना फटके मारले. Praise the Lord. परंतु धन्यवाद म्हणा, कारण तो फटके मारले याचा अर्थ तो तुमच्यावर प्रेम करतो. कारण त्याचं वचन सांगतं, ज्याला तो फटके, ज्याच्यावर तो प्रेम करतो त्याला तो फटके मारतो. Praise the Lord. म्हणून अनेकांच्या जीवनामध्ये फटके मिळाले, धन्यवाद म्हणा, कारण प्रभू तुमच्या जवळ होता, तुमच्यावर प्रेम करत होता. Praise the Lord. त्या फटक्यांच्या द्वारे त्याने तुम्हाला वाचवलेलं आहे, सोडवलेलं आहे. पुन्हा अजून एक गोष्ट कधी विसरू नका, तो तुमचा बाप आहे. आणि अजून एक गोष्ट विसरू नका, तुम्ही माती आहात, तुम्ही तुम्ही नश्वर आहात. अनेक लोक देवाला चॅलेंज करतात, पाहू आता देव काय करतो.
Praise Lord. देवाला म्हणा करूनच दाखव. Praise Lord. काय नाही, मग फक्त आहे ना इथं मोच येते. काय होत नाही, देव काय करत नाही. देवाचं प्रगट होऊन समोर उभा नसतो, तो परमेश्वर आहे, फक्त इथं लचक येते. पाळक साहेब चालताच येईना, वागताच येईना, बसताच येईना, बोलताच येईना, आवाज जरी काढला तर खूप होतं पास्टर, एवढंच निघतोय आवाज. Praise Lord. आणि मग देव त्याचं दैवत्व प्रगट करतो, मी कोण आहे. हिटलर सारखा व्यक्ती जो आहे, सॉरी, आपल्याला पाहायला मिळतं की नेपोलियन बोनापार्ट जो आहे त्याच्यासारखा व्यक्ती जो आहे, त्याच्या जीवनामध्ये त्याने सांगितलं, मी किती बलवान असलो तर मी देवापेक्षा बलवान नाहीये. छोट्याशा मच्छराने मला हरवलं. Praise Lord. परमेश्वराच्या काठीला आवाज नाही. Praise Lord. परमेश्वरापेक्षा कोणी बलवान नाही. म्हणून लक्षात ठेवायचं, मी माती आहे, माती मातीला मिळते. Praise Lord. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं प्रियांनो, जेव्हा त्याचा आपण एकशे त्रेचाळीस पाच मध्ये आपल्याला अजून एक काही गोष्टी आठवायच्या आहेत. त्रेचाळीस पाच.
मी प्राचीन काळाचे दिवस मना मनात आणतो, तुझ्या सर्व कृत्यांचे मनन करतो, तुझ्या हातच्या कृतींचे चिंतन करतो.
Praise Lord. परमेश्वराच्या हातच्या कृतीचे चिंतन करा, ती गोष्ट आठवा. जुन्या काळचे दिवस आठवा की परमेश्वराने तुम्हाला कसं वाढ वाचवलेलं आहे. जुन्या काळचे दिवस आठवा परमेश्वराने तुम्हाला कुठून काढलेलं आहे. जुन्या काळचे दिवस आठवा की परमेश्वराने तुमच्या जीवनात किती अद्भुत दया केलेली आहे. जुन्या काळचे दिवस आठवा की ज्यावेळेस तुम्हाला लोक जे आहेत तुम्हाला कधी विचारत नव्हते, बोलत नव्हते, आज ती लोक तुमच्या मागे मागे पळत आहे. Praise Lord. जुन्या काळचे दिवस आठवा की परमेश्वर जे आहे, परमेश्वराने टाकाऊपासून कशी टिकाऊ गोष्ट तयार केलेली आहे. जुन्या गोष्टी आठवा. Praise Lord. माती जेव्हा पडलेली होती ना रोडवर, तिला कोणी मोजत नव्हतं, परंतु जेव्हा ती माती धुवून स्वच्छ केली, तिच्यातले दगड साफ केले, जेव्हा तिला पाणी भरलं, मळलं, त्याचा चांगला चिखल केला, चिखल केला, चिखल करून चांगला त्या चाकावर फिरवला, चांगला आकार दिला, मडकं बनवलं. आता ते मडकं जे आहे ते राजाच्या घरात ठेवलंय आणि राजा त्यातून पाणी पितोय. Praise Lord. आज आपण तसेच आहोत. Praise Lord. आपल्याला प्रभूने धुवून शुद्ध केलं, आपल्याला बनवलं आणि आता त्याच्या उपयोगाचं जीवन आपल्याला जीवन जगायचं, आठवण करायचं तुम्हाला कुठून आणलं. Praise Lord. आणि म्हणून विलाप गीत एक तिसरा अध्याय एकवीस वचनामध्ये देवाचं वचन सांगतं, एकवीस आणि बावीस दोन्ही वाचा. पट पट पट. जेरेमिया के बाद में विलाप गीत.
एकवीस बावीस
हे मी मनात आणतो म्हणून मला आशा आहे. आम्ही भस्म झालो नाही की परमेश्वराची दया आहे, कारण त्याच्या करुणेस खंड पडत नाही.
बावीस बावीस. Praise Lord. एकवीस पण वाचलं, वाचा पुन्हा एकवीस,
हे मी मनात आणतो म्हणून मला आशा आहे. आम्ही भस्म झालो नाही ही परमेश्वराची दया होय.
तेवीस पण वाचा.
कारण त्याच्या करुणेस खंड पडत नाही. ती रोज सकाळी नवी होते. तुझी सत्यता थोर आहे.
Praise Lord. देवाची दया रोज आपल्या संबंधाने नवी होत गेली. Praise Lord. कदाचित आपण काल पातक करून आलो, झोपलो नाही, लक्षात राहिलं, परंतु देवाने पुन्हा सकाळ जसं सूर्य किरण नवीन होऊन येतात त्याच पद्धतीनं त्याची दया आपल्या जीवनात नवी झाली. देवाने म्हटलं चल, प्रेज लॉर्ड, काल केलं आज करू नको. पुन्हा देवाची दया आपल्या जीवनामध्ये कार्य केली. म्हणून देवाची दया, देवाची कृपा आपल्या जीवनामध्ये व्यर्थ होऊ देऊ नका, ती नष्ट होऊ देऊ नका. स्तोत्र एकशे सोळाचं बारा देवाचं वचन आपल्याला सांगतं.
परमेश्वराने माझ्यावर केलेल्या सर्व उपकाराबद्दल मी त्याचा कसरा कसा उतराई होऊ?
Praise Lord.
Praise Lord.
बघा, परमेश्वराने आपल्या जीवनामध्ये केलेल्या उपकारांबद्दल आपण त्याचे कसे उतराई होऊ शकतो. Praise Lord. आपण त्याचं खालचं वचन आपल्याला सांगतं,
मी तारणाचा प्याला हाती घेऊन परमेश्वराच्या नावाचा धावा करीन.
बस एवढंच करा. काय करा? तारण जपा. देवाची इच्छा आहे आपलं तारण नष्ट होऊ देऊ नका. आपलं तारण आपल्या जीवनामध्ये आपल्याला सांभाळायचं आहे, ते नष्ट होऊ देऊ नका. आणि शेवटी देव आपल्याला त्याच्या वचनामधून बोलत आहे. योहान कृत शुभवर्तमान आठवा अध्याय अकरा वचन, जी व्यभिचारी स्त्री सापडली आणि लोकांनी, शास्त्री आणि परुषांनी तिला धरून आणलं आणि म्हटलं दगडमार करून हिला मारायचं आहे प्रभू. आणि ज्यावेळेस प्रभूकडे तिला आणलं, प्रभूने म्हटलं ज्याने पाप नाही केलं त्याने हिला दगडमार करावा. आणि या त्या क्षणाला सगळे दगड टाकून निघून गेले. आणि प्रभू शेवटचा शब्द जो आहे त्या स्त्रीला बोलत आहे.
ती म्हणाली, प्रभूजी, कोणी नाही. तेव्हा येशू तिला म्हणाला, मीही तुला दंड ठरवत नाही, जा, ह्यापुढे पाप करू नकोस.
Praise Lord. वर्ष सरून गेलं, अकरा महिने निघून गेले, बाराव्या महिन्यामध्ये आपण आलोय. हा बारावा महिना पण संपून जाईल. Praise Lord. नवीन वर्षाची सुरुवात होईल. प्रभू म्हणत आहे इथं मागं काय झालं सोडून दे, किती झालं सोडून दे, यापुढे पाप करू नकोस. Praise Lord. यापुढे चुकू नकोस. Praise Lord. कोणी तुला शिक्षा नाही ठोठवली, जा मी पण तुला शिक्षा नाही ठोठवत. Praise Lord. मी पण तुला दोषी नाही ठरवत. तो आपल्याला दोषी ठरवण्यासाठी नाही आला, निर्दोषी ठरवण्यासाठी आला. तो आपल्याला निर्दोषी बनवण्यासाठी आला. आपण कोणाचे दोष ठरवावे इतके आपण नाही लायक आहोत. Praise Lord. आपण आपल्या प्रभूने आपले दोष सोडले, आज आपल्याला दुसऱ्यांचे दोष सोडणं गरजेचं आहे. Praise Lord. आज आपल्या जीवनामध्ये म्हणून जे लोक जे आहेत चुका करतात त्यांच्यासाठी पण असा संदेश नाहीये की त्यांनी चुकात राहावं, त्यांनी निघावं. प्रभू सांगत आहे यापुढे पाप करू नको. Praise Lord. देवाची इच्छा आहे की आपण पाप करू नये. म्हणून सिंहावलोकन करत असताना या गोष्टी आज आपण पाहिल्या की माझ्या जीवनात मी मागील अकरा महिने काय केलं, मागील दोन हजार पंचवीस मध्ये मी काय केलं, दोन हजार सव्वीस ला मला सामोरं जायचंय, काय तसंच जायचंय का? Praise Lord, praise Lord. तसंच जायचंय का जसं आपण दोन हजार पंचवीस ला गेलो? दोन हजार पंचवीस मध्ये आपण कदाचित प्रार्थनेला यायला हयगय केली. दोन हजार पंचवीस मध्ये कदाचित आपण देवाच्या वचनानुसार चालायला हयगय केली. देवा दोन हजार पंचवीस मध्ये कदाचित आपण वचन वाचायला हयगय केली. दोन हजार पंचवीस मध्ये आपण कदाचित वैयक्तिक प्रार्थनेला आपण वेळ नाही दिला, उपवास प्रार्थना आपल्या जीवनामध्ये नाही केला. दोन हजार पंचवीस मध्ये आपण अशा अनेक गोष्टी नाही केल्या. काय आपल्याला तसंच सव्वीस मध्ये जायचंय का? जाल, परंतु तुमच्या जीवनामध्ये देवाचा जो अभिषेक आहे, देवाचा जो वरद असतंय तो तुम्हाला अनुभवायच नाही मिळणार. Praise Lord. परंतु जे लोक आपल्यामध्ये बदल करायला करायला तयार असतात, जे लोक आपल्या जीवनामध्ये पश्चाताप करून सोडून देऊन चालायला तयार असतात, परमेश्वर त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच कार्य करतो. परमेश्वर करो या वचनाच्या द्वारे परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करो. चला या समयाला आपण आपले डोळे मिटूया. आपण धन्यवाद देऊया की देवा धन्यवाद प्रभू तुम्हाला सिंहावलोकन हा विषय प्रभूजी आम्हाला तुम्ही दिला. मागील वर्षाचं सिंहावलोकन करण्यासाठी देवबाप्पा आमच्या जीवनामध्ये कृपा करा. असंख्य चुका अपराध प्रभूजी मागील वर्षात आमच्याकडून घडली. असंख्य संकल्प आम्ही तुमच्या समोर केले ते सिद्धीस नाही गेले प्रभूजी. असंख्य गोष्टी प्रभूजी आम्ही योजल्या परंतु त्या गोष्टी आम्ही नाही करू शकलो प्रभूजी. हो प्रभूजी, आम्ही आमचा वेळ प्रभूजी, आम्ही आमचं धन प्रभूजी, आम्ही आमचं मन प्रभूजी हे प्रभूजी वाईट गोष्टींच्या मागे लावलं. प्रार्थना करा देवाला, देवबाप्पा आम्हाला क्षमा कर, देवबाप्पा आम्हाला क्षमा कर, आम्हाला क्षमा कर. आणि प्रभूजी नवीन वर्षात जाण्याच्या अगोदर या चोवीस दिवसात तू आम्हाला तयार कर आणि नवीन वर्षामध्ये जात असताना नाविन्याने आम्हाला नवीन वर्षात जाण्यासाठी सहाय्य करा. आमच्या अंतःकरणात नाताळ साजरा होऊ दे, आमच्या अंतःकरणामध्ये ख्रिस्ताचा जन्म होऊ दे, आमच्या अंतःकरणात ख्रिस्ताला मोठं होऊ दे प्रभूजी. दया करा प्रभू. हालेलुया जीसस. दया करा प्रभू. धन्यवाद करतो वचनाद्वारे तुम्ही आम्हाला बोललात, बोध केला. धन्यवाद. तुमच्या इच्छेप्रमाणे आमच्या जीवनामध्ये होण्यासाठी सहाय्य करा. या ठिकाणी उपस्थित प्रत्येक लहान थोरांना प्रभूजी जे ऑनलाईन ऑफलाईन बसले तर प्रत्येक भाव बहिणी तुमच्या हातामध्ये तो त्यांच्या जीवनाच्या द्वारे तुमची इच्छा पूर्णत्वास जाऊ द्या म्हणून तुम्हाला विनंती करतो. सैतानाच्या प्रत्येक दुष्ट कृत्यापासून प्रभूजी आमचा तुम्ही बचाव करा म्हणून तुम्हाला विनंती करतो. आमच्या जीवनाच्या द्वारे आमचं नाही प्रभू परमेश्वरा, तुमचं गौरव होण्यासाठी कृपा करा प्रभूजी. मागील वर्षामध्ये प्रभूजी ज्या गोष्टी प्रभू परमेश्वरा आम्ही नाही केल्या त्या पुढे करण्यासाठी कृपा करा. हो प्रभूजी, आमच्याशी तुम्ही बोला, तुमच्या वचनानुसार जीवन जगण्यासाठी तुम्ही आम्हाला सहाय्य करा. तुमची इच्छा आमच्या जीवनामध्ये प्रगट करा म्हणून तुम्हाला विनंती करतो प्रभूजी. स्वतःला लीन, नम्र, निष्कलंक, पवित्र करत जाण्यासाठी आमच्या जीवनामध्ये आम्हाला तुम्ही कृपा करा म्हणून तुम्हाला विनंती करतो. या ठिकाणी ऑनलाईन ऑफलाईन बसले प्रत्येक भाव बहिणी तुमच्या स्वाधीन करतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये तुम्ही कार्य करा, तुमच्या नावाचं गौरव प्रत्येकाच्या द्वारे होऊ द्या म्हणून तुम्हाला विनंती करतो. दया केले त्याबद्दल धन्यवाद देतो. इथून पुढचा संपूर्ण वेळ काळ समय तुमच्या स्वाधीन करतो. इथून पुढच्या सर्व सेवकाई तुमच्या स्वाधीन करतो. प्रार्थना प्रभू येशू ख्रिस्त यांच्याच गोड्या प्रेरणात मागतो तुम्ही ऐका स्वर्गीय पित्या, आमेन.
Praise Lord. God bless you. Online असलेल्यांना praise Lord. परमेश्वराच्या नावाला धन्यवाद.